आज दावणीचा नवीन वासरू फायर.
थोडासा पण नाही का?
नमस्कार मित्रांनो, आज या शिवमंदिरवर मी आलेलो आहे पुन्हा एकदा. तुम्ही मागच्या सीझनला पण बघितलं असेल, मी शिवमंदिरवर आलेलो. सीझनच्या एंडिंगला जो आपला महाराष्ट्राचा लाडका मथुर आहे, या मथुरचा अभिषेक केला गेला होता या शिवमंदिरवर. आणि आज तसंच आपला मुंबई बिंजोरचा लाडका झालेला आहे मिलिंद शेठ पाटील यांचा भुंगा. या भुंगाचा अभिषेक आता या शिवमंदिरवर होतोय. तर बघूया कशा प्रकारे अभिषेक असणार आहे आणि त्याच्यानंतर आपण थोडीशी एक मुलाखत पण घेऊया दादाची. मित्रांनो, इथं आलेलो मी जस्ट आणि आपला मुंबई बिंजोरचा गाडा मालक आणि जो ड्रायव्हर आहे, चर्चेचा ड्रायव्हर, आमच्या वसरगावाचा आवी ड्रायव्हर पण आलेला आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज आपण पण शिवमंदिरावर आलेत,
हो, दर्शन घेण्यासाठी आलो.
मग कसं काय चाललंय आपला खेळ आता?
चांगलं चालू आहे खेळ.
आणि मला वाटतं असंच खेळ राहावा आणि आपले जे मुंबईचे गाडा मालक आहेत लवकरच सर्व म्हणजे आपल्या आनंदामध्ये शर्यती करावा, कारण आता या क्षेत्राला आपल्या एक चांगले दिवस येत चालले आहेत. आणि कुठं ना कुठं तुम्ही जे गाडा मालक आहात, जे ड्रायव्हर आहात, तुमच्यामुळं हा क्षेत्र खूप चांगला चाललाय.
हो, नक्कीच चालू आहे ना. आता म्हणजे गाडा मालकांचा सपोर्ट चांगला भेटतो आम्हाला ड्रायव्हर लोकांना. त्या आज गाडी झाली तरी उद्या एकत्र बी गाडी पळवतात. सध्या चांगलं चाललंय.
आणि मंडळी एंट्री झालेली आहे. मुंबई बिंजोरचा लाडका होत चाललेला आहे आता मिलिंद शेठ पाटील यांचा भुंगा डॉन. आणि आज दावणीचा नवीन वासरू फायर सुद्धा मध्ये दाखल झालेला आहे आणि आपले सर्वांचे लाडके सुरेंद्र शेठ सुद्धा आलेले आहेत. आणि आपले देवेश दादा आणि अक्का दादा यांनी बघा आता दोन्ही नंदीना हार आणल्यात. सर्वात आधी भुंगाला आणि फायरला दोघांना हार घातले जातात. तसं तुम्ही बघितलं असेल मागच्या सीझनला जो आपल्या मथुरचा अभिषेक झाला, तर याही दादांनी दोघा जे मथुरचा अभिषेक झाला होता त्याप्रमाणेच मथुरला सुद्धा एक मोठा हार घातला होता. आणि या सीझनला तुम्ही बघू शकता आता.
ही मुंबईची A1 जोडी नक्कीच या सीझनला तुम्हाला दिसणार आहे होताना. भुंगा डॉन आणि जो फायर आहे, अजून फायर अजून कुठल्या मैदानामध्ये पळताना दिसलं नाही, पण लवकरच आपल्याला मैदान गाजवताना दिसणार आहे फायर सुद्धा.
गजाननं भूतगणादिसेवितं कपीतजम्बूफलचारुभजोमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजं वन्दे उमापतिं सुरगुरुं वन्दे जगत्कारणं वन्दे पन्नगभूषणं रजतं वन्दे पशूनां पति वन्दे सूरसुधाङ्गवन्दिनयनं वन्दे मुकुन्दप्रियं वन्दे भक्तजनासुरं वन्दे शिवं शङ्करं नित्यानन्दकरी परावयकरी सौन्दर्यरत्नाकरी निर्धूता प्रघोर पावन करी प्रत्यक्ष माहेश्वरी याली आचल वंश वामन करी काशीपुराधीश्वरी भिक्षां देहि कृपावलंबन करी माता अन्नपूर्णेश्वरी.
हा.
स्वामी सदाशिवांबिकाय नमः. ध्यानान्ते
आणि मित्रांनो, समोरच बघू शकता काही महिला सुद्धा इथं महादेवाच्या नंदीच्या दर्शनासाठी आलेल्या आहेत. ऍक्च्युली ते आलेले आहे इथं शिवमंदिर अंबरनाथ येथे दर्शन करायला आणि आपला महादेवाचा नंदी पण इथं आले, तर त्यावेळी महादेवाच्या नंदीचा पण आशीर्वाद घेतला.
मुक्तावली गोपाल हर्षेष्टो विजयते गोपाल चूडामणि नमः पार्वती
हर हर महादेव.
शंभो.
चल घे पुढे पुढे घे.
गोपाल चूडामणि नमः पार्वती.
हर महादेव.
दोन्ही पण आहेत रिवारली.
शान्तिः पृथिवी शान्तिरापः शान्तिरोषधयः शान्तिः सर्वदा शान्तिर्देवाः शान्ति ब्रह्म शान्तिः सर्वं शान्तिरेव शान्तिः सा शान्तिरेधि.
ती बादली दे ना. बारकी बद्दल थोडासा पाणी आहे आतेच ते थोडासा पण नाही का?
वन्दे कुमारपतिप्रसन्नगुरुं वन्दे जगदां वन्दे पन्नगभूषणं रक्षां वन्दे प्रसूनां वन्दे वन्दे सूरश्वां वन्दे नयनां वन्दे मुकुन्दं प्रियं वन्दे भक्तजनाश्रयं च वरदं शम्भो.
नाही नाही.
अशोक नाही आला का?
मित्राणां यस्तवासीवर्चस्वारस्वारब्धमादात्मोमानं महीति धनं धान्योपसं दौसं दक्षिणाभं सत्संवत्सरं दीर्घमायुः. नमः पार्वती.
हा याला घे.
वीरञ्चासुरावञ्चासो वाचन्दैवेवता वीरेणासितो देवा अतः शान्ति प्रयच्छ मे.
जाऊ दे मागे.
जय हो बाबा की जय हो बाबा की. नंदीश्वराय. माल्यादेव सुगन्धिनि माल्यादेव वै प्रभो मया हृतानि पुष्पाणि पूजार्थं प्रतिगृह्यतां.
तुला पाहू करतात जरा. प्रदीप सुरू.
बस बस, जास्त नका ना. नारळ फोडू के हे घे शुभम.
लाला महाराजांनी चांगल्या प्रकारे काय म्हणतात पूजा केल्याबद्दल.
करू काय?
अरे संतोष महाराज.